निर्णय ऍक्च्युली माननीय आयुक्त साहेब आणि
तुम्ही आपली चर्चा झाली होती त्यानुसार सात दिवसामध्ये आयुक्तांवर मिटिंग लावायची जबाबदारी तुमच्या खांद्यावर होती, मग तुम्ही ती का लावलेली नाही असा प्रश्न आहे नागरिकांचा.
मीटिंग आहे. हो, वेळ साहेबांचा मिळाला नाही.
साहेबांना वेळ कुठल्या कामासाठी असते? त्यांनी जॉब चार्ट तिथं जाहीर करावा.
चालू आहे, पालखी चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, बाकीच्या गोष्टी चालू आहे.
हां, नाही बाकीच्या गोष्टी म्हणजे आमच्याकडे त्यांच्या खूप तक्रारी आहेत. नको ती कामं करतात, आहे ती कामं करत नाहीत, अशी तक्रार आहे.
पी ए कडून घ्यायला पाहिजे, पी ए कडून वेळ घ्यायला पाहिजे.
मग ते जबाबदारी तुमची आहे ना, कारण विषय जो तुमच्या टेबलवर आलेला आहे आणि नागरिकांचा प्रश्न तुमच्या टेबलवर थांबलेला आहे, जो तुमच्या वरिष्ठांच्या आदेशासाठी थांबतोय, तर तुम्ही ताबडतोब जनहिताचे व्यापक आहे की नाही साहेब? हजार लोकांचा प्रश्न म्हणजे व्यापक जनहित आहे, तुम्ही तातडीने त्याचा वेळ घ्यायला पाहिजे. नागरिकांच्या कामासाठी जर आयुक्ताकडे वेळ नसेल तर हा आयुक्त आयुक्त आहे का, उपयुक्त आहे का, असा प्रश्न जनतेच्या मनात येईल ना, स्वाभाविक आहे ना. प्रश्न आमचा असा आहे की साईट बदलली फक्त किवळ्यातून रावेतला, रावेतून किवळ्याला गेली तर डबल कशी काही किंमत झाली, दोन किलोमीटर डबल कशी झाली? आणि तिथे जो बोर्ड आम्ही बघितलेला आहे, आम्ही ऑब्झर्व केलेला आहे आता, तिथं ईडब्ल्यू एस लिहिलेले आहे आर्थिक दुर्बल घटकासाठी. आणि ही जी योजना होती रावेची ती प्रधानमंत्री आवास योजना होती. प्रधानमंत्री आवास योजनेचं रूपांतर ईडब्ल्यू एस मध्ये कसं काय?
रूपांतर नाही, ही वेगळी स्कीम आहे, ही वेगळी स्कीम
मग मग तिथं बोर्ड का नाही लावला की प्रधानमंत्री आवास योजना म्हणून?
नाही आहे, ती ईडब्ल्यू एस आहे.
मग ही ही योजना कुठे गेली?
त्यात पण घरे ह्यात पीएम ए वाय आहे, ही ईडब्ल्यू एस आहे.
हा, मग ही
यातल्या लोकांना हा प्रोजेक्ट पुढे गेल्यामुळे रद्द नाही झाला. रद्द म्हणजे जुनं कॉन्ट्रॅक्ट फक्त रद्द झाले.
मग हे पत्र कोणी काढलंय? याच्यावर सही कोणाची आहे? शेखर सिंगची सही नाही याच्यावरती. योजना कॅन्सल झाली असं पत्र कसं काय निघलं?
रद्द म्हणजे ते टेंडर रद्द झालं. जो बांधणारा कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते रद्द झालं. योजना आहे, आता त्याचं आपण रिटेंडर करणार, योजना तिथंच होणार. मीन व्हाईल कॉर्पोरेशननी असं आव्हान केलं होतं लोकांना की ज्यांचा इथं नंबर लागला त्यांना थांबायचं असेल तर ते थांबू शकतात, आणि ज्यांना घाई असेल ते इथं किवळ्याला एक ईडब्ल्यू एस मध्ये आमच्याकडे एवढे एवढे फ्लॅट उपलब्ध आहेत, ते जाऊन बघून या.
मग ज्यांचा नंबर इथं लागलाय हम्म
ज्यांना शक्य असेल किंवा ज्यांना इच्छा असेल त्यांनी तिकडे ते क्लेम करू शकतात. एवढंच आहे. हा पीएमएवायचं कन्व्हर्जन ईडब्ल्यू एस मध्ये काही होत नाही.
ह्याच्यात
हे पीएमएवाय पीएमएवाय राहणार, ईडब्ल्यू एस ईडब्ल्यू एस राहणार.
हम्म मग ही ही प्रधानमंत्री आवास योजना साधारणपणे पालिका कधी सुरू करणार आहे आणि कधी संपवणार आहे हे प्रॉब्लेम.
पीएमएवाय वन क्लोज झालाय, पीएमएवाय टू आता लॉन्च झालेला आहे.
हा
नवीन
त्या अंतर्गत आपण नवीन प्रस्ताव तयार केला आहे, नवीन डीपीआर तयार केलाय.
हा
त्याचं फायनल प्रेझेंटेशन पुढच्या आठवड्यात आहे सरांच्याकडं.
हम्म
ते झालं की आपण त्यांचं टेंडर फ्लोट करणार, फ्लोट झालं की त्याचा कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करणार आणि काम चालू करणार.
हम्म मग हे जे आता ज्यांची लॉटरी लागलेली आहे त्यांचा पहिले त्यात नंबर लागेल ना?
हा, ते तर आहेतच नाही आमच्या लिस्टमध्ये.
हा, मग त्यांना पहिले मिळालं पाहिजे. ज्यावेळी नवीन टेंडर निघेल, नवीन बिल्डिंगचं बांधकाम होईल, तेव्हा यांना पहिले प्राधान्य मिळालं पाहिजे असा प्रश्न आहे. ते सात लाखातच मिळालं पाहिजे.
तर ते मी नाही सांगू शकत सात लाखात मिळेल का ते नाही मी सांगू
नवीन योजना कितीची आता?
मग मग
शकत, कारण ती टेंडर येणार, ते किती कॉस्ट येत आहे, त्यात कॉर्पोरेशनची इन्व्हॉल्वमेंट किती, कम्प्लीट होतोपर्यंत किती कॉस्ट लागेल.
आता पहिली जी योजना सरकारने लावली होती त्यात हे सगळे लाभार्थी आहेत, हे सिलेक्ट झालेले लोक आहेत, यात यांचा दोष आहे का?
हो,
प्रधानमंत्री आवास योजनेचं ते प्रोजेक्ट त्या ठिकाणचं काही कारणास्तव रद्द झालं, हे सरकारचा प्रॉब्लेम आहे, हे महापालिकेचं काय गोंधळ आहे. नागरिकांनी एक्स्ट्रा पैसे का भरावे आणि जागा तरी का बदलावे, असे दोन प्रश्न येतात.
कारण त्यावेळी नाही झालं म्हणून.
हो मग सर एकच मिनिट
कसं आहे, त्यावेळीच्या लाखाची किंमत पाच वर्षांनी लाखाची किंमत राहणार आहे का?
झालं नाही ठीक आहे, पण किंमत हम्म हम्म
पाच वर्षापूर्वी एका लाखाची जी किंमत होती, आजच्या डेटला ती लाखाची किंमत आहे का? रुपयाला ती किंमत आहे का?
ती दोन दोन लाख होईल का? ती दोन लाख होईल का पाच वर्षात?
काय होईल मी ते सांगू शकत नाही जोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट रिसिव्ह होत नाही आपल्याला.
हम्म
कॉन्ट्रॅक्ट रिसिव्ह झालं की हे फायनल झालं की मग आपल्याला सांगता येईल की एवढ्या एवढ्या कॉस्टला एक टेनामेंट पडते.
हम्म जेव्हा आता ह्याच्यात गोंधळ तयार झाला बरं का, की प्रधानमंत्री आणि ईडब्ल्यू एस
सर एकच मिनिट एकच मिनिट
रावेतच्या केसमध्ये
हा रावेत केस.
एकच मिनिट. माझ्याजवळ ना ते जे फलक लावले ना तुम्ही, त्यामध्ये काम सुरू करण्याची तारीख, काम संपवण्याची तारीख सकट आहे माझ्याजवळ.
कुठलं केवळ्याच सांगतोय.
नाही, बोरडवाडी आणि चऱ्होली. थांबा जरा एकच मिनिट. दोन हजार एकवीस मध्ये समोरच्या बिल्डरला काम संपवण्याची तारीख दिली होती, त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये संपवलेलं आहे. दोन हजार चोवीसचं खरेदी खत माझ्याजवळ आत्ता आहे. माझा एक मित्र आहे, त्याला चरोलीमध्ये लागलेलं आहे. मग एकवीस ते तेवीस त्यांनी जे बांधकाम केलं, एकवीस पर्यंत तुम्ही त्याला टाइम दिला होता, तेवीस पर्यंत त्यांनी बांधकाम केलं. ते जे दोन वर्ष त्यांनी बांधकाम केलं, त्यांनी एक रुपया सुद्धा वाढवला नाही. त्यांनी सहा पॉईंट सत्तर मध्येच घर दिलेलं आहे. आमचा हा ऑब्जेक्शन आहे सर इथे. दोन वर्ष त्यांनी एक्सटेंड केलं, काय प्रॉब्लेम असू शकता, जास्त घरं होते किंवा काम डिले झाला असेल, पाऊस पडला असेल, असं आपण एक आपत्तीकारक पकडूया. दोन वर्ष त्यांनी डिले केलं, तुम्ही जो तारीख दिला होता, माझा जो फलक या बोर्ड आहे, मी दाखवू शकतो तुमच्या तुम्हाला. आणि खरेदी खताचं पण माझ्याजवळ दोन हजार चोवीसचा आहे. दोन वर्ष समोरच्यानी एक्स्ट्रा घेतले, पण रुपया पण नाही वाढवला ना सर, एक रुपया पण नाही वाढवला ना त्यांनी.
हॅलो, हां, येस,
अहो तुम्हाला तिथे पोचायचंय ना, जिथं हे असे थोडेसे टेक्निकल टेक्निकल मुद्दे आहेत आणि प्रशासनाने हे नीट हाताळलं पाहिजे असं मला वाटतं, अन्यथा याचं
रिगार्डिंग
आम्ही आम्ही जे आम्ही जे मुद्दे मांडतोय सर, ते आयुक्त साहेबांजवळ तुम्ही स्पष्ट स्पष्ट मांडा की हे लोक अभ्यास करून आलेले.
आंदोलनामध्ये रूपांतर होऊन जाईल. तुम्ही बोलले होते ना सात दिवसात मीटिंग लावतो.
विषय असा आहे सर, एखादी बिल्डिंग बांधायला सात वस्तू मेजर लागतात. वीट लागते, सिमेंट लागते, स्टील लागतं, फरशी लागते, खिडक्या लागतात. प्रत्येकामध्ये एक एक लाख रुपये वाढवले पालिकेने किंवा सरकारने, एक एक लाख.
कॉर्पोरेशन थोडे पैसे कमवते या स्कीममध्ये. जेव्हा कॉर्पोरेशन वाढवून लोकांच्याकडनं जे कॉर्पोरेशनच्या ला पडले किंवा स्कीममध्ये पडले तेवढेच आहे.
अहो कसं पडेल साहेब, वर तीनशे स्क्वेअर फूटचा प्लॉट बांधायला तेरा लाख रुपये लागतात, हे कोण जजमेंट घेईल?
तुमचं कधी बुकिंग आहे? कधीचं बुकिंग आहे? कधीचं बुकिंग बुकिंग कधी केलं ते?
हे स्क्वेअर फूटचा भावाला भाव द्या तीनशे स्क्वेअर फूट.
म्हणजे कधी कधी सुरुवात झाली पैसे कधी दिले होते किंवा बुकिंग कधी केलं?
एक काम करा द्या, तेरा लाख भागिले तीनशे स्क्वेअर फूट करा बरं,
सपोज दोन वर्ष झाले का तीन वर्ष झाले?
नऊ वर्ष झाले आम्हाला.
बघू आपण किती स्क्वेअर फूटला येते खर्च.
नऊ वर्ष झाले.
हा.
अहो सर, मग नऊ साधा सरळ मार्ग आहे.
असं काय तुम्ही संगमरमर लावलं काय?
यांचं नऊ वर्षापूर्वी जर यांचं बुकिंग आहे, एक लाख रुपये सपोज झाले असते नऊ वर्षापूर्वी, तर ते आज जवळपास नऊ वर्षानंतर ते त्यांनी दुसऱ्या ठिकाणी नसते का बुक केलं?
चाळीस चाळीस हजार एकोणचाळीस तीनशे
बघायचं होतं ना.
नाही नाही बघायचं नव्हतं तेव्हा तुमचं कॅन्सलेशन नव्हतं ना, तेव्हा तुमचं हे प्रॉब्लेम नव्हते ना सगळे.
नाही नाही, चालू झाल्यानंतर पहिल्या महिन्यात कोर्ट मॅटर झालंय ते.
सर चाळीस हजार स्क्वेअर फूट.
हो, पण तरी पण पण त्यावेळेला आता स- माणूस घेतल्यानंतर काय होतं की आपलं रेरा पण तेच सांगतं, महारेरा स्वतः सांगतं की जर फसवणूक झाली ग्राहकांची तर त्यांना त्यांचा पूर्ण मोबदला परत मिळाला पाहिजे.
तुम्ही खाली आहे का?